नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका वीकली चार्ट अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मी प्राध्यापक Dr.Santosh Suryawanshi मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पाठीमागच्या काही दिवसापासून मार्केटच्या पाठीमागं प्रचंड मोठ्या अडचणी आहेत. मार्केटमध्ये अशी थोडी रिकव्हरी आली का जगामध्ये काहीतरी घडते आणि त्यानंतर परत मार्केटला डाऊन साईड सुरू होते. मित्रांनो, आता पण परत असंच होताना दिसून आलंय. पाठीमागच्या काही वर्षाचा जर अनुभव बघितला तर सातत्यानं कुठल्या ना कुठल्या देशादरम्यान युद्ध सुरू आहे, जिओ पॉलिटिकल टेन्शन सुरू आहे, अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचं ट्रेड वॉर आहे, ते संपतंय ना संपतंय तोपर्यंत भारत पाकिस्तानच्या दरम्यान युद्धजन्य परिस्थिती झाली. भारत पाकिस्तानचं युद्ध थांबतंय ना थांबतंय एक महिना देखील झाला नाही तोपर्यंत लगेच मित्रांनो या ठिकाणी इस्रायलनं इराणवर अटॅक केला आणि त्यानंतर परत एकदा मार्केटमध्ये क्रॅश आलाय. मित्रांनो, हा जो क्रॅश आहे हा किती भयानक आहे. पूर्ण जगाचं क्रूड ऑइल सप्लाय जे आहे ते इराण, इराक आणि मिडल ईस्ट मधून होतं आणि त्याच ठिकाणी हा संघर्ष जो आहे तो सुरू झालाय. त्यामुळे जर तुम्ही या आठवड्यामध्ये बघितलं असेल तर क्रूड ऑइलमध्ये देखील एक जबरदस्त जंप आलाय. जवळपास क्रूड ऑइल बहात्तर डॉलरच्या वरती जाऊन ट्रेड करायला लागलंय. मित्रांनो, क्रूड ऑइलसाठी एक इम्पॉर्टंट लेवल आहे. मला वाटतं की ही लेवल जर मार्केटनं क्रॉस केली तर मे बी क्रूड ऑइल वाढल्यामुळे परत एकदा इन्फ्लेशन वाढू शकतं आणि इन्फ्लेशन वाढल्यानंतर पूर्ण जगाच्या अर्थव्यवस्थे अर्थव्यवस्थेवरती प्रेशर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. असं जिओपॉलिटिकल टेन्शन आहे, इकॉनॉमिक समीकरणं तयार होताना तुम्हाला दिसून येत आहेत. मित्रांनो, हा जो संघर्ष सुरू आहे या संघर्षामुळे खरंच स्टॉक मार्केटमध्ये क्रॅश येणार का? आणि सर्वात महत्त्वाचं, ही मार्केटमधील गुंतवणूकदारांसाठी एक सर्वात मोठी अपॉर्च्युनिटी आहे का हा मोठा धोका आहे, हे पण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहे. आत्ता कुठे ह्या आठ दहा दिवसात आपले पोर्टफोलिओ ग्रीनमध्ये यायला सुरुवात झाली होती, आत्ता कुठं पंधरा सोळा टक्के रिटर्न पोर्टफोलिओमध्ये परत एकदा दिसायला सुरुवात झाली, पण तवर मित्रांनो मार्केटमध्ये युद्धाची नजर लागली आणि परत पोर्टफोलिओ आता रेडमध्ये जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर nifty इंडेक्ससाठी या आठवड्यामध्ये कुठल्या लेवल्स इम्पॉर्टंट आहेत, मार्केटमध्ये जर करेक्शन आलं तर हे कोणत्या लेवलपर्यंत अजून डाऊन साईडला मार्केटला घेऊन जाऊ शकतं, याची पण चर्चा आज आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे. मित्रांनो, सुरुवात आपण इस्रायलच्या युद्धापासून करूया. मित्रांनो, इस्रायल खतरनाक देश आहे. त्यांना फक्त एक भीती वाटत होती की बाबा इराण इस्रायलवर हल्ला करू शकतो आणि फक्त एका भीतीपोटी त्यांनी इराणवरती हल्ला केलेला दिसून येतोय. ऑपरेशन रायझिंग लायन असं त्यांना नाव दिलंय आणि यामध्ये त्यांनी बरोबर अणुऊर्जा आणि लष्कर ठिकाणं जे आहे त्याला टार्गेट केलंय. या हल्ल्यामध्ये इराणमधील काही कर्नल लेवलचे अधिकारी, त्याचबरोबर लष्कर आणि सर्वसामान्य नागरिक, त्याचबरोबर न्यूक्लिअर सायंटिस्ट मेल्याची आतापर्यंत खबर आहे मित्रांनो. आणि अणुऊर्जा केंद्रावरती हल्ला परफेक्ट झालेला आहे याचं डिक्लेरेशन जे आहे ते युनोनं देखील तुम्हाला दिलेलं दिसून येते. मित्रांनो, आता प्रश्न असा आहे की ज्या ज्या वेळेला युद्धजन्य परिस्थिती तयार होते त्यावेळेला आपण नेमकं काय केलं पाहिजे हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. कारण का मित्रांनो, मार्केटमध्ये बऱ्याच वेळेला युद्धाला ज्या वेळेला सुरुवात होते त्यावेळेला इकॉनॉमिक फॅक्टरपेक्षाही सायकोलॉजिकल फॅक्टर जास्त मार्केटमध्ये काम करतात. कारण का युद्ध सुरू झालं आहे म्हटल्यानंतर गुंतवणूकदार जे आहेत त्यांचे इमोशनल रिॲक्शन सगळ्यात पहिल्यांदा देतात आणि ते मार्केटमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात सेलिंग करतात किंवा जे क्वांटिटी त्यांच्याकडे होल्ड आहे ती सर्वच्या सर्व सेल करून टाकतात, कारण ते घाबरतात, कारण मार्केट जर युद्धामुळे पडलं तर आपलं नुकसान होईल असं वाटतं. पण ऍक्च्युअली मित्रांनो, मार्केट पडल्यानंतर या ठिकाणी नुकसान जे आहे त्याच व्यक्तीच होतं जी मार्केटमधून एक्झिट करते, जी व्यक्ती मार्केटमधून पोझिशन क्लोज करते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण बऱ्याच वेळेला युद्धाच्या फॅक्टरमुळे मार्केटमध्ये एक मोठी बाईंग अपॉर्च्युनिटी येते आणि ह्या बाईंग अपॉर्च्युनिटीला जर तुम्ही मिस केलं तर मे बी तुम्ही काही वर्ष या मार्केटमधून बाहेर पडले जाऊ शकता. मित्रांनो, युद्धाचा जर इतिहास बघितला तर ज्या ज्या वेळेला युद्धजन्य परिस्थिती आले त्या त्यावेळेला मार्केटमध्ये क्रॅश आलाय, त्या त्यावेळेला मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग आलंय. पण मित्रांनो, मार्केटचा बॉटम कुठं बनणार आहे हे कुणालाही सापडत नाही. तुम्ही काय म्हणता, आता मार्केटमध्ये बॉटम बनल्यानंतर मी मार्केटमध्ये परत इन्व्हेस्टमेंट करतो, आता हायर साईडला सेलिंग करतो, पण पॉसिबल होत नाही मित्रांनो. ज्या दिवशी सर्वात खराब न्यूज असते, ज्या दिवशी सर्वात भयानक न्यूज असते, त्याच दिवशी मार्केट बॉटम बनवतं आणि सर्वसामान्य रिटेल गुंतवणूकदाराला वाटतं की आज इतका मोठा हल्ला झालाय, इतक्या मोठ्या सर्व गोष्टी घडल्या, त्याचा अर्थ मार्केट अजून भरपूर खाली जाणार आहे, त्याच्या खाली मार्केट जात नाही. याच्या पाठीमागे कारण काय मित्रांनो, वाईट कंडिशन मार्केटमध्ये जी यायची होती ती त्याच दिवशी आलेली असते आणि त्या पॅनिक कंडिशनला बऱ्याच वेळेला रिटेलर बाहेर पडलेले असतात. पण ऍक्च्युली ती तर खरं बाईंग अपॉर्च्युनिटी जी आहे ती मार्केटमध्ये असते, पहिल्यांदा लक्षात घ्या. एकोणीसशे नव्वदचं गल्फ वार असेल, दोन हजार तीनला इराक इराणच्या दरम्यान सुरू झालेलं युद्ध असेल, दोन हजार बावीस मध्ये रशिया युक्रेनच्या दरम्यान झालेलं युद्ध असेल, त्यानंतर इस्रायल पॅलेस्टाईनच्या दरम्यान युद्ध सुरू झालं, त्यानंतर भारत पाकिस्तान, भारत चीनच्या दरम्यान देखील संघर्ष झाले. मित्रांनो, प्रत्येक वेळेला मार्केटमध्ये करेक्शन आले, प्रत्येक वेळेला मार्केटमध्ये पॅनिक सेलिंग आले, पण मित्रांनो ह्या सेलिंग नंतर मार्केटनं तेवढ्याच ताकदीनं रिकव्हरी देखील दिले, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळं ज्या ज्या वेळेला युद्धजन्य परिस्थिती असते त्या त्यावेळेला एक गुंतवणूकदारानं शांत बसून राहणं हे सर्वात जास्त फायद्याचं आहे. ती व्यक्ती जेवढी जास्त ऍक्शन घेईल तेवढं जास्त फसण्याची शक्यता आहे. मित्रांनो, स्मार्ट इन्व्हेस्टर जे आहेत ते काय करतात, ज्यावेळेला मार्केटमध्ये सेलिंग असतं त्याच वेळेला मोठ्या प्रमाणात बाईंग करतात आणि त्यांचा प्लॅन क्लिअर असतो. मित्रांनो, ज्या ज्या वेळेला मार्केटमध्ये असेल त्या त्यावेळेला बाईंग करायचं, ज्या ज्या वेळेला मार्केटमध्ये ग्रीड असेल त्या त्यावेळेला ही लोक काय करतात त्या ठिकाणी सेलिंग करतात. आणि हे जे सध्याचा टाइम आहे मित्रांनो, ब्ल्यू चिप्स स्टॉक असतील, ब्ल्यू चिप्स फंड असतील, इंडेक्स फंड असतील, त्याचबरोबर तुमचे फेवरेट म्युच्युअल फंड ऑलरेडी इन्व्हेस्टमेंटमध्ये आहेत, त्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला हा बेस्ट टाइम आहे. पहिल्यांदा लक्षात घ्या. युद्धाचा परिणाम मार्केटवर होतो, पोर्टफोलिओवरती होतो, सर्व जगाच्या अर्थव्यवस्थेवर होतो, मान्य आहे. पण मित्रांनो, लॉंग टर्म मध्ये युद्ध कुठल्याही देशाला परवडण्याजोगं नसतं. त्यामध्ये प्रचंड मोठी कॉस्ट आहे, प्रचंड मोठं आर्थिक भार आहे आणि हा सहन करणं प्रत्येक देशाची आणि प्रत्येक व्यक्तीची व्यक्तीची क्षमता असत नाही. आणि याचाच इम्पॅक्ट मित्रांनो मार्केटमधलं युद्ध जे आहे थांबतं आणि त्यानंतर परत मार्केट जे आहे ते आपल्या हायर साईडच्या रॅलीला सुरुवात करतं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, तुम्हाला हो का पाठीमागच्या सतरा वर्षाचा जर विचार केला जगामध्ये तर युद्ध कधी झालं नाही. प्रत्येक वेळेला युद्ध झालंय, दोन देशादरम्यान, तीन देशादरम्यान संघर्ष तयार झाले, वेगवेगळ्या आर्थिक घटना घडल्या, मार्केट मार्केटमध्ये प्रचंड मोठे चढ उतार आले. पाठीमागच्या सतरा वर्षाचा जर विचार केला तर कोविड सारखी भयंकर परिस्थिती आली. इव्हन त्याच्या अगोदर जर बघायचं झालं तर दोन हजार आठ नऊ ला ग्लोबल फायनान्शियल क्रायसिस आले होते. पण मित्रांनो, सतरा वर्षापूर्वी मुकेश अंबानींनी एशियन पेंट स्टॉकमध्ये एक इन्व्हेस्टमेंट केली होती. त्या इन्व्हेस्टमेंटमधून या आठवड्यामध्ये ते एक्झिट झाले आणि तब्बल बावीसशे टक्क्याचे रिटर्न त्यांनी मिळवले. दोन हजार आठच्या फायनान्शियल क्रायसिसच्या वेळेला त्यांनी पाचशे कोटी रुपयाची गुंतवणूक केली होती. मित्रांनो, सतरा वर्षामध्ये म्हणजे आज दोन हजार पंचवीस मध्ये या स्टॉकमध्ये त्यांनी जी इन्व्हेस्टमेंट केली होती ती इन्व्हेस्टमेंट विकून टाकली आणि त्याचं व्हॅल्यू होतं सात हजार सातशे चार कोटी रुपये. म्हणजे याचा अर्थ तेवीस पट नफा जो आहे तो मुकेश अंबानी यांना झाला. मग मित्रांनो मला सांगा, दोन हजार आठ पासून आतापर्यंत किती वेळा युद्धजन्य परिस्थिती आली, किती वेळा मार्केटमध्ये पॅनिक तयार झालं, किती वेळा मार्केटमध्ये सेलिंग आलं, रिटेलर मार्केटमधून बाहेर पडले, पण स्मार्ट प्लेअर मार्केटमध्ये थांबतात. त्यांनी तब्बल तेवीस टाइम त्यांचं रिटर्न जनरेट केले आणि त्यानंतर आता त्या स्टॉकमधून बाहेर पडले. ते पहिल्यांदा लक्षात घ्या मित्रांनो. याच्या अगोदर जर त्यांनी एक ते दीड वर्षापूर्वी या स्टॉकमधून बाहेर पडले असते, ज्यावेळेला एशियन पेंटचा स्टॉक ऑल टाइम हायच्या जवळ होता त्यावेळेला जर बाहेर पडले असते तर यापेक्षा अजून कितीतर पट जास्त रिटर्न मिळाले असते. पण मित्रांनो, स्मार्ट प्लेअर जे आहेत ना, जोपर्यंत त्यांना पैशाची गरज पडत नाही, जोपर्यंत वाटत नाही की बाबा या मार्केटमधून आपल्याला बाहेर पडायचं आहे आणि हा पैसा दुसऱ्या ठिकाणी डिप्लॉय करायचा आहे, तोपर्यंत स्मार्ट लोक अशा मार्केटमधून बाहेर पडत नाहीत, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि आपण रिटेलर मात्र काय करतो, मार्केटमध्ये थोडी जरी पॅनिक कंडिशन आली तर आपण बाहेर पडतो, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मग मित्रांनो, मार्केटमध्ये थांबण्याचं स्किल तुमच्याकडे कधी येऊ शकतं, कशा पद्धतीने येऊ शकतं, त्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये लर्निंग करणं खूप इम्पॉर्टंट आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. कारण जोपर्यंत तुम्ही लर्निंग करणार नाही तोपर्यंत तुमचं अर्निंग होणार नाही. मित्रांनो, यासाठीच आम्ही तुमच्यासाठी बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत शेअर मार्केटचा फ्री ऑफ कॉस्ट कोर्स घेऊन आलोय. हा कोर्स जर तुम्हाला जॉईन करायचा असेल, लाईव्ह मार्केटमध्ये लाईव्ह सगळ्या गोष्टी शिकायच्या असतील, ते पण एक्सपर्ट ट्रेनर करून, तर ह्या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला मित्रांनो उपलब्ध करून देणार आहे. त्यासाठी युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरला मला मेसेज करा किंवा कॉल करा किंवा फ्री ट्रेनिंग असं मेसेज करा. तुम्हाला आपल्या लिंक मार्फत डीमॅट अकाउंट ओपन करावं लागेल. ते डीमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला या फ्री ट्रेनिंगमध्ये जॉईन केलं जाईल. ह्या ट्रेनिंगची मुदत साधारणतः पंधरा ते वीस दिवस लाईव्ह ट्रेनिंग तुम्हाला असणार आहे. यामध्ये तुम्हाला बेसिक पासून ऑप्शन पासून कमॉडिटी पर्यंत सर्व गोष्टी शिकवल्या जातील. इव्हन डीमॅट अकाउंट कसं ओपन करायचं, डीमॅट अकाउंट हँडल कसं करायचं, त्यामध्ये तुमची पहिली लाईफ मधली एस आय पी कशी सुरू करायची या संदर्भाचं देखील लाईव्ह मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे ही खूप मोठी अपॉर्च्युनिटी आहे तुम्हाला. त्यामुळे लवकरात लवकर आत्ताच डीमॅट अकाउंट ओपनिंगसाठी मला मेसेज करा, डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या आणि तुम्हाला देखील ह्या सर्व लाईव्ह लेक्चरला काय केलं जाईल, जॉईन केलं जाईल. चला मित्रांनो, आपण चार्टवरती जाऊ आणि बघू बाबा मार्केटचे काय कंडिशन आहे, कुठले क्यूज इम्पॉर्टंट आहेत, मार्केटची डायरेक्शन या आठवड्यामध्ये कशी राहू शकते. क्रूड ऑइल पासून सुरुवात करू. मित्रांनो, हा क्रूड ऑइलचा वीकली चार्ट आहे. क्रूड ऑइलच्या वीकली चार्टवरती जवळपास दोन हजार एकवीस पासून एक इम्पॉर्टंट सपोर्ट होता, तो म्हणजे चौसष्ट डॉलरचा. मित्रांनो, आता देखील मार्केट चौसष्ट डॉलरच्या खाली एक चार ते पाच आठवड्यासाठी कन्सोलिडेट झालं आणि त्यानंतर या आठवड्यामध्ये एक जबरदस्त स्पाइक जो आहे तो डब्ल्यू टी I crude ऑइलमध्ये येताना दिसून आलाय. मित्रांनो, या ठिकाणी जी दोन हजार तेवीस पासूनची डाऊन ट्रेंड लाईन सुरू आहे. या ठिकाणी क्रूड ऑइल कंटिन्यू बेसिसवर लोअर लो फॉर्मेशन बनवतोय आणि त्यानंतर आता या ठिकाणी एक जबरदस्त स्पाईक आले. मला वाटतं की सेव्हन्टी एट डॉलरच्या वरती जर क्रूड ऑइल क्लोज झालं तर मे बी या ठिकाणी क्रूड ऑइलमध्ये एक ब्लास्ट होऊ शकतो. तर मे बी मॉर्गन स्टॅनली सारख्या एका जागतिक संस्थेनं सांगितलंय की may be possible crude oil एकशे वीस डॉलर पर्यंत जाऊ शकतं. जर त्यांचं जे प्रिडक्शन आहे यानुसार जर काही गोष्टी येणाऱ्या दिवसात घडल्या तर हा अर्थव्यवस्थेसाठी खूप मोठा धोक्याचा घंटा आहे. विशेषतः भारताच्या अर्थव्यवस्थेसाठी खूप मोठा धोका आहे, कारण यामुळे इन्फ्लेशन प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. इन्फ्लेशन वाढलेलं थांबवण्यासाठी रिझर्व्ह बँक जी सध्या टान्स घेऊन थांबले रेट कटचा, त्यावरती त्यांना पुनर्विचार करावा लागेल आणि यामुळे मला वाटतं की मे बी पॉसिबल अर्थव्यवस्थेसाठी एक धोकादायक परिस्थिती तयार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, nifty इंडेक्सचा चार्ट जर तुम्ही काळजीपूर्वक बघितला तर nifty इंडेक्सनं पाठीमागच्या काही दिवसामध्ये पंचवीस हजाराच्या आसपास एक हाय तयार करायचा प्रयत्न केला. पंचवीस हजाराच्या आसपास मार्केट तीन ते चार दिवस कन्सोलिडेट झालं आणि त्यानंतर या ठिकाणी जर बघायचं झालं तर अकरा जूनला मार्केटमध्ये एक डोजी कॅन्डलचं फॉर्मेशन झालं, जी मार्केटमधली क्लिअरली अनसर्टनिटी इंडिकेट करते. आणि त्यानंतर पाठीमागच्या दोन ट्रेडिंग सेशनला इराण आणि इस्रायलच्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग झालं. कालच्या ट्रेडिंग सेशनला म्हणजे तेरा जूनला फ्रायडेला जर बघायचं झालं तर मार्केट वॉरमुळे गॅप डाऊन ओपन झालं, पण मार्केट हायर साईडला सस्टेन न, लोअर साईडला मार्केट सस्टेन न होता लोअर साईडला रिकव्हरी आलेली दिसून येते. आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो, मार्केटमध्ये ही जी रिकव्हरी आली ना ती fifty day exponential moving average वरून आली आहे. मित्रांनो, fifty day exponential moving average, twenty day exponential moving average हे जे मुव्हिंग ॲव्हरेजेस असतात ना ती मार्केटमध्ये खूप प्रभावी काम करतात. या मुव्हिंग ॲव्हरेजवर जर तुम्ही मार्केटमध्ये लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन केला, एस I P मध्ये इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन केला तर तुम्हाला नक्की त्या ठिकाणी दोन ते तीन टक्के एक्स्ट्रा रिटर्न जे आहे ते एंट्री पॉईंटला काय होतात त्या ठिकाणी भेटतात, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, मार्केटमधला हा जो वॉर आहे, ही जी सध्या अनसर्टनिटी तयार झाली आहे, यामुळे जर मार्केटमध्ये अजून काही गोष्टी घडल्या तर may be possible Nifty index चोवीस हजाराकडे जाण्याचा प्रयत्न करू शकतो. का चोवीस हजाराकडे जाण्याचा प्रयत्न करू शकतो? तर मित्रांनो, मे बी चोवीस हजार हा जो आहे हा hundred day exponential moving average आहे. या ठिकाणी market may be possible selling थांबण्याची शक्यता नाकारता येत नाही. मित्रांनो, याचा अर्थ असा नाही की माझ्याकडून की बाबा तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर तुमचे सर्व काही इन्व्हेस्टमेंट प्लॅन केले ते या ठिकाणी केले पाहिजे, पैसा मार्केटमध्ये टाकला पाहिजे. तुम्ही त्या दृष्टीने विचार करू शकता, तुमच्या फायनान्शियल ॲडवायझर सोबत या संदर्भात डिस्कशन करू शकता आणि तुमचं जे ॲलोकेशन आहे, जे रिसोर्स तुम्ही अजून लेफ्टला ठेवले ते या ठिकाणी मार्केटमध्ये काय करू शकता, डिप्लॉय करू शकता आणि त्यानुसार मार्केटमधलं तुमचं एक्सपोजर वाढवायला मार्केट मे बी तुम्हाला एक अपॉर्च्युनिटी देऊ शकतं. मित्रांनो, मार्केट भारत पाकिस्तानचं युद्ध असेल, आता इराण आणि इस्रायल यांच्या दरम्यान जे युद्ध सुरू झालं आहे या पार्श्वभूमीवर मार्केट ज्या लेवलला येते ना ही लेवल तुम्हाला परत मिळणं अवघड आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्यामुळे मार्केटमध्ये घाबरून न जाता तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंटवरती लक्ष ठेवलं पाहिजे, त्या इन्व्हेस्टमेंटवरती फोकस केलं पाहिजे. मित्रांनो, मार्केटमध्ये हे जे सेलिंग सुरू आहे या ठिकाणी जर बघायचं झालं ब्रॉडर मार्केट इंडायसेसच्या दृष्टीनं तर बरेच इंडेक्समध्ये एक ते दीड टक्क्याच्या आसपास सेलिंग जे आहे ते येताना दिसून आले. विशेषतः पाठीमागच्या दोन ट्रेडिंग सेशनमध्ये एक शार्प कट जो आहे तो मार्केटमध्ये क्लिअरली काय झाला या ठिकाणी आपल्याला व्हिजिबल झालेला दिसून येतोय. दुसऱ्या बाजूला मित्रांनो, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरचा जर डेटा बघितला तर हा डेटा देखील खूप इम्पॉर्टंट आहे, कारण एफ आयज कंटिन्यू बेसिसवर इंडियन इक्विटी मार्केटमध्ये थोडंफार सेलिंग करताना दिसून येतील. अकरा जून असेल, बारा जून असेल, तेरा जून या तिन्ही ट्रेडिंग सेशनला त्यांच्याकडून सेलिंग आहे. त्याच्या अगोदरच्या तीन ट्रेडिंग सेशनला थोडंफार बाईंग होतं, त्याच्या अगोदरच्या ट्रेडिंग सेशनला परत त्यांचं सेलिंग येताना दिसून आले. म्हणजे एफ आयज मार्केटवरती अग्रेसिव्ह नाही आहेत आणि हे जसे अग्रेसिव्ह नाही आहेत ना तेव्हापासून मार्केट शांत असलेलं तुम्हाला दिसून येते. मार्केटमधली ओलॅटिलिटी देखील कमी झाली. आता युद्धामुळे मार्केटमधली ओलॅटिलिटी इंडिया विक्स देखील तुम्हाला काय झालंय या ठिकाणी वाढत असलेला दिसून येते. म्हणजे ओव्हरऑल जर बघायचं झालं तर मार्केटचा सेंटिमेंट, मार्केटमधला सेंटिमेंट खराब झाला आहे. या सेंटिमेंटच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला मार्केटमध्ये टिकून राहणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओचा अनालिसिस आवडला असेल तर नक्की आपल्या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.